शाहूवाडी तालुक्यातील मलकापूरमधील विठ्ठल रुक्माई मंदिरातील मूर्तीवर किरणोत्सव झाला. या किरणोत्सवानं संपूर्ण गाभारा उजळून निघाला होता. किरणोत्सव पाहण्यासाठी भक्तांनी मोठी गर्दी केली होती. मलकापूर इथल्या विठ्ठल रुक्माई मंदिरातील मूर्तीवर आज किरणोत्सव झाला. गेल्या चार दिवसांपासून ढगाळ वातावरणामुळे किरणोत्सवाला अडथळा येत होता. मात्र आज सूर्यकिरणांनी गाभारा उजळून निघाला. हा सोहळा पाहण्यासाठी मलकापूरसह परिसरातील भाविकांनी गर्दी केली होती. विठ्ठल भक्त जीर्णोद्धार समिती आणि मंडळाच्या वतीनं आषाढी कार्तिकी एकादशी, कलावती आईचं भजन आणि पारायण, गोकुळाष्टमी आणि रामनवमी, गणेश उत्सव, नवरात्री असे उत्सव साजरे केले जातात. गेल्या पाच वर्षांपासून मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम सुरू असून हे काम अंतिम टप्प्यात आलंय. आतापर्यंत हॉल बांधकाम, संरक्षक भिंत, कळस, मूर्ती, दगडीकाम, तुळशी वृंदावन, फरशी, रंगकाम, फिटिंग अशी कामं लोकवर्गणीद्वारे पूर्ण झाली आहेत. उर्वरित कामांसाठी सेवाभावी संस्था आणि भक्तगणांनी सढळ हातानं मदत करण्याचं आवाहन जीर्णोद्धार समितीचे अध्यक्ष बाबासाहेब पाटील यांनी केलंय. श्रींच्या मूर्तीची पूजा आणि देखभाल गणेश गांधी, अमोल नागवेकर, बंधू बेर्डे, बाळ बेर्डे, दिलीप कुंभार आणि मंडळाचे कार्यकर्ते करत आहेत.